मंडळी, जुन्या जाणत्या माणसांनी आपल्याला बरंच काय बाई शिकवून ठेवलंय. आपल्याला कधी कधी ते लय हेक्टिक वाटतं, पण जुनं तेच सोनं. आता तुम्ही म्हणाल की मला म्हाताऱ्या कोत्र्यांचा एवढा पुळका का आलाय तुला? तर मुद्दा असा आहे की आज मला एक जुनी म्हण आठवली जिचा उल्लेख म्हातारी माणसं कायम करत असतात. ती म्हण म्हणजे अंथरूण बघून पाय पसरावा, म्हणजेच ऐपत बघून खर्च करावा. ही म्हण आठवण्यामागचं कारण काय, तर आयफोन सेव्हन्टीन. जेव्हापासनं फोन लॉन्च झालाय तेव्हापासनं तो घेण्यासाठी पोरांनी अक्षरशः जीवाचं रान केलंय. हे करत असताना आपलं सगळंच बजेट गंडू शकतं हे कोणाच्या ध्यानीमनी पण नाही. नाद केला पण वाया नाही गेला या धुंदीत सगळं सुरू आहे. आता यात बी काय काय अठरा वीस वर्षांची करड आपल्या दिलरुबाला आयफोन गिफ्ट करण्यासाठी आटापिटा करतात. भले ती दिलरुबा तिचा कापणार आहे म्हणजे खिसा, म्हणूनच घरात नाही दाना मला म्हणा नाना. अशा लोकांसाठी बजेट नसताना आयफोन घेणं कसं चुकीचं ठरू शकतं, यासोबतच आर्थिक नियोजनाकडे दुर्लक्ष करणं कसं धोकादायक ठरू शकतं, हा धोका टाळण्यासाठी काय केलं पाहिजे हे सगळंच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे गाव असो की शहर, सध्या बहुतांश जणांची जिंदगी फर्स्ट सेकंड थर्ड मध्ये चालली. आता बऱ्याच जणांना कळणार नाही नेमका या विषय काय आहे, पण फर्स्ट सेकंड थर्ड म्हणजे एम I D सीतल्या या शिफ्ट आहे त्या, ज्यामध्ये कामगाराला ड्युटी करावी लागते. बरं, ह्या जे कंत्राटी तत्वावर म्हणजेच कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांचं तर लय अवघड आहे. ओव्हर टाइम धरून पंधरा वीस हजार कमावण्यासाठी त्यांना राबराब राबावं लागते. अशी गंडेल परिस्थिती असताना बाहेर मात्र या गाड्यांची वेगळीच दुनिया आहे. जमजमाइझम नावाचा नवीन इझम सभोवताली पसरलेला दिसून येतोय. महागड्या ब्रँडचे शूज, कपडे आणि सगळंच कसं ब्रँड पाहिजे. चार माणसांचं, विशेषतः पोरींचं लक्ष आपल्याकडे जावं हाच काय तो गोल. या नादात मग किती पैसे येतात आणि किती जातात त्याकडे लक्ष दिलं जात नाही. आता यात वीस पंचवीस वयाच्या तरुणांचा बऱ्यापैकी समावेश असतोय. आता खरडून काढलं तरी मांस नसते यांच्या अंगावर, मिसरूड बी फुटलेलं नसते. पण सालटी गेली तरी चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे असा रुबाब असतो यांचा. अंतर्वस्त्राला आतनं ठिगळं असते त्यांच्या, पण बाहेरून गाड्याला कांजीच पाहिजे, हातात आयफोन पाहिजे. त्यासाठी मग हे गडी एम I D सीत स्वतःची चाळण करून घेतात, हे विषय वेगळा आहे. पण मगाशी सांगितलं ना, साल्टी गेली तरी चालेल पण रुतबा कमी झाला नाही पाहिजे. काय काय गडी तर स्वतः पंधरा हजाराचा फोन वापरणार, पण त्यांच्या त्यांच्या ह्यासकांडासनी दीड लाखाचा फोन घेणार. आता ह्यासकांड म्हणजे काही माहीत नसेल तर तुम्ही अजून लय माग आहे. आता त्या ह्यासकांडानं तिकडं मोबाईलसाठी एक, मेकअप किटसाठी एक, रोजच्या पिझ्झा बर्गरसाठी एक, सोडायला आणायला एक, आणि असंच आपलं गप्पा मारायला एक, असे त्याच्यासारखे कित्येक मजनू अगोदरच सेट करून ठेवलेले असतात. हे विषय वेगळा आहे, पण पुन्हा मुद्दा तोच आहे. अहो साल्टी गेली तरी चालेल पण भाऊचा रुतबा कमी नाही झाला पाहिजे. आता या जर रुतब्यापायी लाख दीड लाख रुपये खर्चून आयफोन घेतला जातो आणि त्याचे व्याजाचे हप्ते भरता भरता पार पार्श्वभागाची चाळण केली जाते. आता काय जण म्हणताल काय बोलायला लागला येऊ, अहो पण अहो ज्याला जळतंय त्यालाच कळतंय. शेवटी ऐकायला तिखट असला तरी मुद्दा खरा आहे ना. आता हेच हप्ता भरता भरता उदरनिर्वाह चालवला जातो. आयफोन बघताच आता कुठे धावे म्हण अशी स्थिती होते आणि तिथून पुढे नुसतं मिरवणं चालू होतं. मुद्दाम हातात मोबाईल ठेव, तीन कॅमेरा दाव, अरे हो भाई एसन लाव. आता ही जी काही प्रक्रिया आहे ना फोन घेण्याची, ती ज्या वेगानं घडते ना त्याच वेगानं महिन्याचं व्याज भरण्यासाठी बँकांकडून तगादा लावला जातो आणि त्यातून मग बाकी आर्थिक समस्या निर्माण होतात. उसनवारीला सुरुवात होऊन विषय टॉस होऊन जातो. हे चित्र पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की पूर्ण आर्थिक नियोजन नसताना आयफोन घेणं म्हणजे अक्षरशः पांढरा हत्ती पोचल्यासारखं आहे. पैशांचं गणित जुळत असेल तरच अशा उच्चपती केल्या पाहिजेत. आता बऱ्याच जणांचा असाही सल्ला असतोय की आयफोनच्या पैशात छोटासा बिझनेस उभा राहील, त्यातून काहीतरी प्रोडक्टिव्ह होईल, त्यातून पैसा खेळता राहील. अशा लघुउद्योगाला सुरुवात केली कधी पण फायद्याचंच आहे हो. ज्यातनं हातात पैसा खेळता राहतो अशा लघुउद्योगाला सुरुवात केलेली कवा बी चांगलीच. त्यासोबतच गुंतवणूक देखील फायद्याची आहे. असं म्हणतात की वयाच्या तिशीच्या आत गुंतवणूक करायला सुरुवात केली पाहिजे. असं केल्यानं वयाच्या पंचेचाळीस वर्षांचं होईपर्यंत आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्याची शक्यता जास्त असते. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की वॉरन बफेनं वयाच्या नवव्या वर्षापासून बचतीला सुरुवात केलेली होती. यासोबतच आजकालच्या काळात हेल्थ इन्शुरन्स असायलाच पाहिजे. तज्ज्ञ सांगतात की किमान सहा महिन्यांचं आर्थिक नियोजन तुमच्याकडे पाहिजे. त्यासोबतच दर सहा महिन्यांनी किंवा वर्षांनी तुमच्या आर्थिक स्थितीचा तुम्ही आढावा घेतला पाहिजे. उत्पन्न वाढलंय का, काय नवीन खर्च जोडलाय का, त्यानुसार तुमचा प्लॅन अपडेट केला पाहिजे. महिन्याला किती पैसे येतात, आलेले पैसे कुठं जातात हे कायम बघत राहिलं पाहिजे. त्यासाठी करता येण्यासारखे बरेच उपाय आहेत. तुमचं उत्पन्न आणि खर्च दोन्हीची पडताळणी केली पाहिजे. असं जेव्हा आपण करू तेव्हाच समजेल की फालतू खर्च कुठं होतोय. तो खर्च कमी करा आणि बचत वाढवा भावांनो. यासोबतच एक महत्वाची गोष्ट म्हणजे भविष्यात होणाऱ्या मोठ्या खर्चाची तयारी करण्यासाठी छोट्या बचती गरजेच्या आहेत. अशी गुंतवणुकीची सुरुवात अगोदरपासूनच केली तर ऐनवेळी पैसे नसणं ही समस्या राहत नाही. आता राहतो विषय आयफोनचा. तर मित्रांनो, एकदम भारी क्वालिटी असलेला कॅमेरा आहे, प्रायव्हसी संबंधी एकदम बेस्ट फोन आहे, वापरायला स्मूथ आहे, चांगली कारण आहे ती, पण पैशाचं सोंग आणता येत नाही हो. हे पण तितकंच खरं आहे ना. आईबाप रानात राबणार आणि आपण आयफोन घेऊन गावातनं बोंबलत फिरणार, असलं प्रकार करणं बरोबर आहे का? एकदा विचार करा. आणि कोणीतरी चांगल्या माणसानं सांगून ठेवले, दहा लाख कमाई असेल तर एक लाखाचा माज करावा, नाहीतर चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला झालाच म्हणून समजा. बाकी आपण वर उगालेलं ज्ञान हे आर्थिक नियोजन कसं करावं या संबंधी होतं. लयच कंड असेल आणि लयच पैसा खर्चच करायचा असेल तर महिन्याचा थोडं पैसे शरीरावर देखील खर्च करू शकता. तेवढंच मसल गेन झालं तर चार माणसं आणखी बघत बसतील नाही का. त्यामुळे नाद करा, पण पैसा पाणी बघूनच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.